साधा सोपा माशाचा रस्सा इतका झटपट आणि चवदार होतो की पाहिल्यावर तुम्ही आजच कराल आणि उद्यासुद्धा. मासे स्वच्छ धुवून त्याला मीठ, हळद आणि लिंबाचा रस लावून थोड्या वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवा. आता रस्स्याच्या वाटणासाठी थोडंसं तेल टाकून ओलं नारळ, कांदा, धणे, तांदूळ भाजून घ्या. मोहरी, तीळ, बडीशेप हे कोरडे भाजून घ्या. आता सर्व भाजलेले जिन्नस कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून बारीक वाटून घ्या. आंबूसपणासाठी टोमॅटो वापरू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करून सर्व कोरडे मसाले भाजून घ्या. वापरलेल्या मसाल्यांची यादी आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. भाजताना मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाका. आता वाटलेला मसाला टाकून तेल सुटेपर्यंत छान परतून घ्या. तेल सुटायला लागले की गरम पाणी टाका. आता उकळी यायला लागली की माशाचे तुकडे यामध्ये सोडा. हलकेच एकत्र करून चिंचेचं पाणी टाका आणि उकळी येऊ द्या. उकळी आली की आपली चवदार फिश करी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाका. भात आणि भाकरीसोबत रस्स्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला रस्सासाठी कोणता मासा आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवाराला शेअर करा आणि अशाच छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.